मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीयेत. तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाहीयेत. तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलंय? तो काय याआधी घडवलंय? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
पण तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा हे सध्या ज्यात सन्नाटा आहे, कोणी राहत नाहीये, ती प्रतिष्ठा आहे वर्षाची, ती गेलेली आहे?
का गेली? मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला, लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात. कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून. पण हे प्रथमच मी पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्यामध्ये. आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. हा का मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे. असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे? माझ्याकडे माहिती आहे म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्यानं उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, उद्धव ठाकरे सुद्धा मुख्यमंत्री झाले तेव्हाही वर्षा प्रवेशासाठी त्यांनी बराच काळ घेतला होता.
पण का भीती? नाही, बघा, जेव्हा नवीन मुख्यमंत्री जातो तेव्हा त्याच्या आधी थोडी रंगरंगोटी करावी लागते. आपण धार्मिक लोक आहोत, एखादी लहानशी पूजा आपण करतो, सत्यनारायण करतो, वास्तुशांती करतो, त्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच. आता सह्याद्री अतिथीगृह आहे, ते पूर्वी हायमाउंट म्हणून होतं आणि ते मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान होतं तेव्हाच्या. तेही नंतर आपण पाडलं आणि त्याचं परत नव्यानं आपण काही काम सुरू केलं. तेव्हाही देशभरातले अनेक पंडित महाराज, पुजारी यांना आणून त्या जागेची आपण शांती केली होती आणि ती इमारत उभी राहिली.